ऐं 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 इष्टमन्त्रे कमलभवमुखाम्भोजभूतिस्वरूपे रूपारूपप्रकाशे सकलगुणमये निर्गुणे निर्विकारे न स्थूले नैव सूक्ष्मेऽप्यविदितविषये नापि विज्ञाततत्त्वे विश्वे विश्वान्तरात्मे सुरवरनमिते निष्कले नित्यशुद्धे। ऐं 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 हा जिचा इष्टमंत्र आहे, कमलपुष्पातून निर्माण झालेल्या ब्रह्मदेवाच्या मुखकमलाचे ऐश्वर्य हेच जिचे स्वरूप आहे, कधी रूप धारण करून प्रकट होणारी तर कधी रूपरहित अवस्थेत असलेली, म्हणजेच जगातील सरूप आणि अरूप अशा सर्व पदार्थांना प्रकाशित करणारी, सर्व गुणांनी युक्त असूनही गुणरहित, विकाररहित अशी, जी स्थूलही नाही आणि सूक्ष्मही नाही अशी, जिच्या संबंधीचे ज्ञान कोणालाच नाही आणि जिचे तत्व कोणीही यथार्थपणे जाणू शकलेले नाही, सर्व जगद्रूप, सर्व जगाच्या अंतर्यामी स्वरूपाने असणारी, श्रेष्ठ देवांनी जिला वंदिले आहे अशी, कला विभागरहित, नित्यशुद्ध अशी ही सरस्वती।